समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दिनांक 7 व 8 ऑक्टोबर रोजी झालेल्या तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धेत भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल भिलवडीने घवघवीत यश संपादन केले. या स्पर्धेमध्ये 14 वर्षे, 17 वर्षे व 19 वर्षाखालील मुले व मुलींच्या गटातील सामने रंगले होते. तालुक्यातील एकूण 17 शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून भिलवडी शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ लीना वहिनी चितळे उपस्थित होत्या. यावेळी सहसचिव के. डी. पाटील, सेकंडरी स्कूलचे मुख्याध्यापक संजय मोरे, केजी विभागाच्या मुख्याध्यापिका स्मिता माने तसेच इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूलच्या मुख्याध्यापिका कुमारी विद्या टोणपे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक एम. आर. पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन क्रीडा शिक्षक सुनील ऐतवडे यांनी मानले. या स्पर्धेत इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी 14 वर्ष मुलांचा, 17 वर्षे मुलांचा आणि 17 वर्षे मुलींचा संघ अंतिम फेरीत बाजी मारत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला. या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, सचिव, सहसचिव, विभाग प्रमुख तसेच मुख्याध्यापिका कुमारी विद्या टोणपे यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. मुख्याध्यापिका विद्या टोणपे आणि क्रीडा शिक्षक सुनील ऐतवडे यांच्याकडून विद्यार्थ्यांना सतत प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळाले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आर. आर. हिरुगडे, मुकुंद काटवटे, धीरज सूर्यवंशी आणि प्रशांत धोत्रे यांनी परिश्रम घेतले. भिलवडी शिक्षण संस्थेच्या या यशामुळे संस्थेच्या क्रीडा परंपरेत एक अभिमानाची भर पडली असून जिल्हा स्तरावर विद्यार्थ्यांकडून उत्कृष्ट कामगिरीची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
साठी असतात की तुम्हाला प्रॅक्टिस व्हावी आणि समोरच्याचा खेळ बघून तुम्हाला त्यातनं चांगलं घेता यावं, चांगलं शिकता यावं आणि आपला खेळाचा दर्जा अजून उंचावता यावा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.